वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सता उभयोरपि दुष्टंतस्त्वन्नयोस्तत्वदर्शिभी. श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला सांगतात, अर्जुना, सत आणि असत अशा दोन गोष्टी असतात. माणसाचे शरीर हे असत आहे आणि जो आत्मा आहे तो सत आहे. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवचे. क्षर आणि अक्षर, सत आणि असत, नष्ट होणारे आणि नष्ट न होणारे असे विभाग आहेत. तर द्वैमो पुरुषो लोके, दोन पुरुष आहेत, क्षर आणि अक्षर. क्षर साक्षर एवचे क्षर सर्वांनी भूतानी. हे सर्व भूत म्हणजे लक्ष 84 येवण्याचे जे शरीर आहेत ते क्षर आहेत. आणि मधात जो आत्मा आहे तो कुटस्थ आहे, तो कधीही नष्ट होणारा नाही, त्याला कोणीही मारू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावकः. त्याला शस्त्रानं छिदू शकत नाहीत आपण, आणि पावक म्हणजे पाण्यानं अग्नीनं त्याला जाळू शकत नाही. नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयंत्याप न सोसयती मारुता. आणि त्याला वाऱ्यानं सुकविल्या बी जाऊ शकत नाही. तो अच्छेद्यो यमदाह्यो यम क्लेद्यो शोषेयोचे नित्य आहे, तो सर्व गता आहे, स्थानो आहे आणि अचलो अचल आहे आणि सनातन आहे. असं त्या आत्म्याचं वर्णन केलेलं आहे. माय बाबा, ह्या सृष्टीमध्ये सृष्टी ही चार पदार्थाचीच आहे. जीव आहे त्याच्यात, देवता आहेत, जीव आहेत, देवता आहेत, प्रपंच आहे, प्रपंच तर आहेच आहे, आणि परमेश्वर देखील कधी कधी येतात. अशी चार प्रकार, चार पदार्थाची मिळून सृष्टी तयार झाली आहे आणि चारही पदार्थ नित्य आहेत, ते त्यांचा नाश होत नसतो. तुम्ही म्हणता मग ह्या प्रपंचाचा कसा नाश झाला? तो कार्यप्रपंच आहे. कारणरूप प्रपंच जो आहे तो भैरवस्वरूपी स्थित आहे आणि त्याचा नाश होत नाही. आणि जो कार्याला आलेला प्रपंच आहे, प्रपंचाचे दोन विभाग आहेत, एक स्थूल प्रपंच, सूक्ष्म प्रपंच आणि स्थूल प्रपंच. सूक्ष्म प्रपंच आधी का घेतला मी? कारण सूक्ष्म प्रपंच म्हणजे मळरचना ती अगोदर झाली म्हणून त्याला सूक्ष्म प्रपंच आधी बनवला, नंतर स्थूल प्रपंच आहे. आणि हा जो भेंड आहे आपला, हा 56 50 कोटी योजनेचा भेंड जो आहे त्या भेंडाचे दोन विभाग आहेत. एक कर्मभूमी आणि एक भोगभूमी. आणि ह्या प्रपंचाचे दोन विभाग आहेत, एक सूक्ष्म प्रपंच आणि एक स्थूल प्रपंच. तर असा हा सूक्ष्म प्रपंच, हे प्रपंच जरी तुम्हाला दिसत असेल, हा खोटा आहे, हा म्हणजे अनित्य आहे, असुखम आहे, बरोबर आहे, परंतु तो नित्य पदार्थामध्ये आहे. तो भैरव स्वरूपी जो पदार्थ आहे, भैरव स्वरूपी जो स्थित आहे प्रपंच, तो नित्य आहे. आणि तो जरी अभाव झाला तरी जसा अभाव म्हणजे झाड जळलं की त्याची राखच होते, तसा हा प्रपंचाचा संहार झाला तरी बी तो नाश होत नाही. संहार तिथी संहार म्हणले म्हणजे संहार कसा होतो? संहार म्हणजे रचना मोडती फक्त. जो प्रपंच पाच भूत आणि तीन गुणाचा जो भेंड तयार करावा होता तर तो भेंड फुटतो, विस्कळीत होतो, त्यालाच संहार म्हणतात. तर माय बाबा, असे ह्या प्रपंचामध्ये चारच पदार्थ आहेत. पाचवा पदार्थ कोणाला जर वाटत असेल तर त्यांना मला दाखवून द्यावा, मग त्याच्यावर आपण चर्चा करू. तर चारच पदार्थ आहेत आणि चारही पदार्थ सत आहेत, ते कधीही नष्ट होणारे नाहीत. आणि अर्जुनाला भ्रम झाला आहे, बरोबर, अर्जुनाला विषाद झाला आहे, अर्जुनाला अज्ञान झालं आहे की जो जीव आहे तो मी मारू शकतो, मी कसा मारू मी त्याला? अरे अर्जुना, तो म्हणतो की मी त्या द्रोणाचार्यावर, भीष्माचार्यावर कसं प्रहार करू, त्यांना कसं मारू? अरे श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, ते त्याचे जे शरीर जे आहेत ना, ते शरीर कथम, ते म्हणतो की कथम भीष्म माम संख्ये द्रोणचे मधुसूदन इसुभी प्रतियुष्यामी पूजा रावरी सुदन. ते गुरुने हत्वा ही महानुभावान श्रेय भोक्तुपक्षमपि लोके हत्वार्थ कामास्तु गुरुने एव भुंजे भोगान रुधिर प्रदीप्ता. हे मग मी भीक मागून खातो, परंतु मी ह्या द्रोणाचार्याला आणि भीष्माचार्याला मारू शकत नाही. मग त्यावर श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, अरे जो नासतो भाव नासतो विद्यते भावो ना भाऊ देते सता, जो असत गोष्ट टिकत नसते अर्जुना, आणि सत गोष्टीचा अभाव होत नसतो. तुला भीष्माचार्याचे शरीर जे आहे ते सत नाही, असत आहे, ते कधीतरी नष्ट होणार आहे. मग तू मारलं तरी ते नष्ट होणार आहे आणि तू नाही मारलं तरी बी ते नष्ट होणार आहे. पण त्यामध्ये जो आत्मा आहे, कुटस्थ आहे, अक्षर आहे, तो अक्षर आहे आणि त्याला तू मारू शकत नाही, त्याला कोणी मारू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राने नैनम दहती पावकः न चैनम क्लेदंत्यापो न सोसयती मारुताय. म्हणून अर्जुना तू काय कर, त्या ह्याचं द्रोणाचार्याचं भीष्माचार्याचं शरीर हे कधी टिकणारं नाही. तू जरी त्याला मारलं नाही, आज मारलं नाहीस तरी ते मारणार नाहीत का? मारणारच आहेत एक दिवस. कारण हा मृत्यूलोक आहे, इथं प्रत्येक माणूस आला तर तो मरण्यासाठीच येतो आणि तो मरतोच. आणि त्यामुळं तू त्याला मारणं म्हणजे काही गोष्ट नाही. आणि ते पुन्हा ते अतितही लोकांना साथ देत आहेत, ते अधर्माला साथ देत आहेत. म्हणून जे अधर्माला साथ देत आहे त्या धर्माच्या विरुद्ध जे जात आहे तर धर्माच्या विरुद्ध गेलेल्या माणसाला ठार मारणं हे काही पाप नाही अर्जुना. हे धर्मयुद्ध आहे. आता हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्ध जर तू केलंस ना अर्जुना, तो पण मात्र कसं कर, हे सुखदुःखे समे करतो लाभ अलाभ जया जयो तर तो युद्धाय जसो नयम पाप मवापसी, तुला पाप लागणार नाही. परंतु लाभ अलाभ आणि विगत जोर कर. युद्ध कसं कर, विगत जोर म्हणजे संताप रहित होऊन युद्ध कर, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. ते म्हणले जे सद्गोष्ट असती ती टिकत नसती, नासत नसती, आणि असत गोष्ट असती ती टिकत नाही. हा जो प्रपंच आहे तुम्हाला हा असत आहे, तो तो कधीतरी त्याचा संहार होणारच आहे. आपण जे जन्माला आलो आपल्याचा मृत्यू का तरी होणारच आहे. जातशी हे ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतशीचे तस्मात परिहरे ते न तुम सोचितू मरसी. आणि तू त्याला मारणार, तू मारणारा नाहीस आणि ते मारणारे नाही. अर्जुना तू मारणारा नाहीस आणि ते मारणारे नाहीत. मग त्यामुळं अर्जुना हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्ध जर तू असा अज्ञानामुळं जर केलं नाहीस, आता चेतो मिळून धर्म्यम संग्राम न करीशीशी तर स्वधर्म कीर्तींचे हित्वा पाप मवापसीशी, तुला पाप लागल. आणि अकीर्तीम चापे भूतानी कथयिष्यन्ते ते व्यायाम संभावित कीर्ती मरणादतीर्चिते. आणि संभावित माणसाला अकीर्ती ही मरणापेक्षा वाईट असते. म्हणून अर्जुना तू हे युद्ध कर, तर उठ, तस्मादिष्ट ते युद्धाय कृतनिश्चय, उठ आणि युद्ध कर. माय बाबा, जो सत गोष्ट असती तिचा नाश होत नाही आणि असत गोष्ट असती ती टिकत नाही. आपलं शरीर जे आहे ते असत आहे, ते कधी टिकणारं नाही. परंतु जो आत्मा आहे तो आत्मा तो कधीही मरणारा नाही. परंतु आपण जर पाहिलं तर सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपण ह्या असत गोष्टीसाठी धडपड करत असतो. संसाराचं सुख हे खोटं आहे, परंतु त्या सुखाच्या मागं आपण लागतो, ते सुख खोटं आहे. हा पैसा खोटा आहे, पण त्या पैशाच्या मागं आपण लागतो. आणि जो परमेश्वर आनंद जो आहे तो आपण आनंद घ्यायला आलेलो आहे तिथं, तर तो आनंद घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण नाहीतच. म्हणून मायबापो हा जो सद्गोष्ट आहे त्या सद्गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि ते म्हणले, संत ज्ञानेश्वर म्हणले की सारासार विचार, सार काय आहे आणि आसार काय याचा विचार केला पाहिजे. सत गोष्ट कोणची आहे आणि असत गोष्ट कोणची आहे. आपण इथं कशाला आलो तर सत गोष्ट मिळवायला आलो. आपण इथं प्रपंचात कशाला आणलं देवानं आपल्याला? सत गोष्ट मिळविण्यासाठी. म्हणजे जो परमेश्वराचा आनंद जो आहे तो सत आहे आणि जो प्रपंचाचा आनंद आहे तो असत आहे. मग तो असत आनंद घेण्यासाठी इथं आपण आलो नाहीत, सत आनंद घेण्यासाठी, परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी आलो आहेत. ते सुख घेण्यासाठी आलो आहोत आपण की जे सुख मात्यंतिकम येतं, बुद्धिग्राह्य मतेंद्रिय. पण आपण बुद्धिग्राह्य सुखाच्या मागं नाही तर आपण इंद्रियजन्य सुखाच्या मागं आहोत आणि ह्या इंद्रियजन्य सुखासाठीच आपली सगळी धडपड चालू असती. दिवसभर आपण जी धडपड करतो ती फक्त सांसारिक सुख मिळावं आपल्याला, त्यामुळं संसाराच्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात. हा संसार हा गारोड्याचा खेळ आहे आणि ह्या गारोड्याच्या खेळाला आपण ह्या संसारात आल्यानंतर आपण त्याला भुलतो आणि मग त्याच्या नादी लागतो आणि आपलं सगळं जीवन नष्ट होतं आहे आणि शेवटी आपल्याला मृत्यू येतो. आणि देवानं परमेश्वरानं आपल्याला दिलेला जो हा संधी आहे, म्हणजे इथं परमेश्वर प्राप्त करून घेण्याची ही संधी जी आहे ती संधी आपल्या हातातून जाते आणि शेवटी आपल्याला लक्ष 84 येवण्यात पडावं लागतं आहे आणि अनंत येवण्यामध्ये आपल्याला दुःख भोगावं लागतं आहे. कशामुळं? कारण असत वस्तूच्या आपण नादी लागलो, प्रपंचाच्या नादी लागलो. म्हणून आपण निर्माण मोह व्हायला पाहिजे. आपण निर्माण मोह व्हायला पाहिजे म्हणजे संसाराची आसक्ती आपण धरली न पाहिजे, निर्माण मोह झालं पाहिजे, जिथं संगदोष झालं पाहिजे. ह्या इंद्रिय जे आहेत ते इंद्रिय प्रमाथिनी आहेत. इंद्रियाने प्रमाथिनी हरंती प्रसभम मन, माणसाचं मन हरून टाकतात ते. म्हणून त्या इंद्रियाच्या नादी लागायचं नाही आणि त्या असत सुख जे आहे संसाराचं त्याच्या नादी लागायचं नाही. त्या संसाराला खो करायचं आणि जो सत सुख आहे, जो सुख मात्यंतिकम आहे, त्या सुख आत्यंतिक सुखाच्या मागं लागायचं आणि ते आत्यंतिक सुख मिळून घेण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यासाठी तुम्हाला निर्माण व्हावं लागेल, जिथं संगदोष व्हावं लागेल, आपले इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवावं लागेल, नित्य परमेश्वराचं चिंतन करावं लागेल, अध्यात्मनित्य विनिवृत्त कामातून विनिवृत्त व्हावं लागेल आणि सुख दुःख संज्ञे सुखदुःखाच्या पुढं जावं लागेल. सुख दुःख मानायचं नाही, सुख खोटं आहे, दुःख खोटं आहे, सुखदुःख संज्ञे. आणि अशांचा अमूळ झालेला जो माणूस आहे, असा अमूळ झालेला जो जीव आहे तो तो जीव परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो. आणि जी सत जागा आहे जिथून कधी यद्गत्वा न निवर्तन्ते, जी सत जागा आहे ती सत सत ठिकाण आहे, ते सत ठिकाण आपल्याला मिळू शकते. आणि त्या सत ठिकाण परमेश्वराचं जे सत ठिकाण आहे जिथून आपल्याला यद्गत्वा न निवर्तन्ते त्या स्थानाची आपण आशा केली पाहिजे. आणि ते स्थान कसं आहे ते न तद् भासयते सूर्य, त्याला सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही असं ते स्थान आहे. न तद् भासयते सूर्य न शशांको न पावक, आणि तिथं चंद्राच्या शीतलतेची गरज नाही. आणि यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. इथं सत्व ते जे स्थान आहे ते एकदा मिळालं की आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारामध्ये असत संसारामध्ये येण्याची गरज पडत नाही. म्हणून मायबापो तसं सत सत स्थान म्हणजे जिथून आपल्याला पुन्हा इथं यावं लागणार नाही संसारात आणि दुःख भोगावं लागणार नाही, असं सतस्थान आपण शोधून काढायचं आहे. आणि तिथून मग आपल्याला जिथून प्रवृत्ती निर्माण झाली यद्गत्वान निवर्तन ते तिथून पुन्हा वापस ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही, असं स्थान आपण शोधून काढायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला विकार विकल्प शून्य व्हावं लागेल, स्वभावाला मात्रा द्यावं लागेल, निरालंबी राहावं लागेल, परमेश्वराचं चिंतन करत आपल्याला आयुष्य काढावं लागेल. नंतर आपल्याला काय होईल, आपल्या मृत्यू येईल आपल्याला परमेश्वर चिंतन करत करत, आणि मग आपल्याला पूर्ण संबंध होईल परमेश्वराचा. परमेश्वर येते आणि आपल्याला भेट देते, तिथून काढून नेते आणि आपल्याला शब्द अपरोक्ष सामान्य विशेष देते आणि आपला उद्धार करते. आणि ते उद्धार झाल्यानंतर जे आपल्याला पद मिळतंय ते पद सत आहे आणि त्या सत्पदाचा कधीही नाश होत नाही. नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सत्ता उभयरूपी दृष्टांत स्तोन्याय सतदर्शिवी. म्हणून तसं सत्स्थान सत गोष्ट आपण मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ते सत्स्थान मिळून आपण दुःखमुक्त झालं पाहिजेत असे मी तुम्हाला विनंती करतो. आणि ते सत्स्थान तुम्ही शोधून काढाल तर परमेश्वराचं मनितलं कराल आणि परमेश्वराचं चिंतन करत करत मराल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तुमची रजा घेतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.